या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
विधानभवन समिती कक्ष 2003 20वा मजला. महाराष्ट्र राज्य शासनाने 2024-25 या वर्षासाठी गठीत केलेल्या विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीमध्ये सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांची सदस्यपदी निवड झाली असून या समितीची प्रारंभिक बैठक आज विधानभवनात पार पडली. या बैठकीत समिती प्रमुखपदी आमदार श्री सुहासजी कांदे यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करून समितीच्या पुढील कामकाजाबाबत व समितीशी निगडीत विविध विषयांबाबत चर्चा करण्यात आली. आमदार देवेंद्र दादांनी सुद्धा या चर्चेत सहभाग नोंदवला. सोलापुरातील भटक्या जाती व विमुक्त जमाती प्रवर्गात येणाऱ्या सर्वांना न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतः या समितीच्या माध्यमातून सदैव प्रयत्नशील राहणार असल्याचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी सांगितले. विशेषतः कैकाडी, टकारी, पामलोर, पारधी, बंजारा, धनगर, गारुडी अशा समाजातील संख्या सोलापुरात मोठ्या प्रमाणात असून यांच्याकरिता प्रस्तावित असलेली घरकुल योजना अनेक वर्षांपासून प्रलंबित असून शासनाकडून अशा योजनेला तत्काळ मंजुरी देऊन पाठबळ देण्याची आवश्यकता असल्याचा मुद्दा आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी समितीच्या बैठकीत मांडला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.